माझे नाव काकासाहेब यादव, राहणार आंबे चिंचोली. आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघतायच तुम्ही. आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही, मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत
बुडेल नाही, बुडलंय.
पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबे चिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज ते आंबे चिंचोली, ती रस्ता पाण्याखाली आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीनं व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याची दखल घ्यावी. आणि अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली की आंबे चिंच सॉरी जे घोषणा केली की एक श एक हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्या लोकसंख्ये संख्येच्या गावाला जे तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण अ, मा त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ते रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं, मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.
माझं नाव सुनीता हरदास शिरसट, राहणार होतं आंबे चिंचोली. ह्या रस्त्याची आम्हाला काय क- ग- कायम गरज आहे. आम्ही रस्त्याच्या कडेला चिटकून राहायला, आम्हाला चिखल होतोय मरणाचा, आमचा पाय मोडतोय, निसरतोय मरणाचं.
तिथंच मोडलेला.
हा, मग तुम्ही काय करावं साहेब? बघा, माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे. हे रस्ते तुम्ही दखल घ्यावी, रस्ता मग दोन महिने तुम्ही मंजूर करून द्यावा.
किती दिवसापासून असा रस्ता आहे?
इलेक्शन चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झालं, चाळीस पन्नास वर्ष होतात हे रस्त्याची कोण दखल घेत नाही. आले मतदान मागाय आले की थोडीच घेते ते सांदी बोळा नेते तर म- मत मागून जाते ती. मत घेतले की विचार परत आमचा करत नाही ती. आलं काय आणि गेलं काय आणि राहिले काय आणि ठेवलं काय तुम्ही.
तर काय तुमची मागणी म्हणजे आता?
मागणी आहे की आमदार साहेबांनी रस्ता पूर्ण करून द्यावा
आता आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला रस्ता करून द्यावा. हात जोडून विनंती आहे साहेबांना आमची.
आणि रस्ता इलेक्शन.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.